हाय, तर सगळ्यांना नमस्कार. ताईला, माझ्या काकूंना आणि माझ्या मैत्रिणींना सगळ्यांना पहिल्यांदा माझा नमस्कार. आणि आता आपण रेसिपीला चालू करूया. तर मी आज आता मस्त उन्हाळा चालू झालेला आहे. उन्हाळा चालू झाला म्हटल्याच्यानंतर सगळ्याला थंड खायला आवडतं आहे, लहान मोठं सगळं. तर मग आपण आज बनवणार आहोत एक ताकापासून घरच्या घरी आपण लस्सी तयार करणार आहोत. तर हे बघा, चितळ्याचं ताक आहे, पाचशे म्हणजे अर्धा किलोचं आहे का? हो, अर्धाची बॅग आहे. आता आपल्या ह्याला हे जे ताक आहे तर हे जे छोटंसं पातेलं घेतलं आहे मी, याच्यामध्ये टाकून घेते सर्वात पहिले. तर हे बघा, छान असं ताक मी अर्धा किलो हा अर्धा लिटर ताक आहे पाचशेचं, तर मी ते टाकून घेतलं आहे. आता आपण याच्यामध्ये गोड आपल्याला हवं आहे तेवढं गोड गोड घ्यायचं आहे साखर. आता मी साखर आम्हाला पाहिजे तेवढी मी साखर टाकणार आहे त्याच्यामध्ये. तुम्ही तुमचा गोड समजा तुम्हाला पाहिजे तेवढ्या प्रमाणात तुम्ही गोड वापरू शकता त्याच्यामध्ये. आणि आपण याला चम्मचनी कशाने पण हलवू शकतो. तर माझ्याकडे आहे याला समजा हे करायला, मिक्स करायला, तर मी याच्याशी छान असं मिक्स करणार आहे, म्हणजे साखर अशी छान मिक्स होऊन जाईल याच्यामध्ये. तर हे बघा, आणि थंड होतं ताक, कारण मी हे जे ताकाची जी बॅग आणली होती फ्रीजमध्ये ठेवली होती, फार थंड झालेली सध्या. खूप मस्त लागते लस्सी घरच्या घरी जर बनवायची म्हटलं तर, बाहेरून विकत आणण्यापेक्षा ना तर हे चितळीची जर तुम्ही बॅग आणली, ताक कोणतंही घ्या, असं काही नाही आहे, कोणत्याही कंपनीचं वापरू शकता, पण चितळीचं जे कंपनी आहे ते छान आहे, म्हणजे ताक छान लागतं प्यायला. तर हे बघा, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे आता असं छान. आणि याच्यामध्ये थोडीशी विलायची पावडर घालायची. छान आता मिक्स करून घेते मी. साखर मिक्स व्हायला आपल्याला पाच ते दहा म्हणजे पाच मिनटं लागून जातात त्याच्यामध्ये. छान आता साखर मिक्स झाली. हो, मस्त ताक साखर मिक्स झाली याच्यामध्ये. मी फार गोड नाही केलेलं, कारण लस्सी थोडीशी आंबट गोड छान लागते. हे बघा, घट्ट ताक आहे एकदम छान असं. तुम्हाला ताक दाखवते मी कसं आहे तर. हे बघा, छान असं ताक आहे, घट्ट आहे एकदम. आता मी हे मिक्स केलेलं आहे. आता आपण हे जे ताक आहे आता याच्यात मी थोडीशी विलायची पावडर तर नाही घातली, कारण माझ्या मुलांना विलायची पावडर नाही आवडत, म्हणून मी विलायची पावडर नाही घातली. तुम्ही घालू शकता, छान मस्त छान चव लागते. आता हे जे ग्लास आहेत काचेचे ग्लास, मी हे घेते आणि याच्यामध्ये ओतते ताक. तर हे बघा, ग्लासमध्ये ओतून घेतलं होतं मी ताक. आता आपल्याला याच्यामध्ये आईस्क्रीम घालायची. आपण कोणतीही आईस्क्रीम घालू शकतो, व्हेनिला आपल्याला व्हेनिला, बटर सॉल्ट वगैरे कोणतीही बी घालू शकतो. बटरस्कॉचची येते आईस्क्रीम. तर हे बघा, छान अशी आईस्क्रीम घातली मी याच्यामध्ये. दुसरं काही घालायची गरज पडत नाही, आईस्क्रीम घातल्याची मस्त लागते अगदी छान प्यायला हे.
आपण जी बाहेरून लस्सी घेऊन येतो त्याच्यापेक्षा अगदी छान लागते, चवीला भारी लागते. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आणि आईस्क्रीम आपल्या प्रमाणामध्ये आपण भरपूर घालू शकतो, जेवढी पाहिजे तेवढी. हे बघा, मस्त आईस्क्रीम घातली मी याच्यामध्ये. आता आता हे जे थंड आहे तर मी प्यायला घेणार आहे. तर कोणाकोणाला आवडते असं घ्यायला मस्त ताक वगैरे, तर मग या छान अशी लस्सी घरच्या घरी तयार झाली. तुम्ही याच्यामध्ये विलायची पावडर घालून बघा, अगदी छान लागते. आणि ताकाची लस्सी आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मस्त अशी आहा छान लस्सी तयार झालेली आहे. बघा किती छान चितळेचं ताक जे आहे खूप घट्ट असतंय आणि मिक्स केलं आहे, छान झाली. आता आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.